कानमंत्र आई बाबांसाठी या पुस्तकाचे वाचन मी आज करणार आहे. प्रकरण पहिले, मुलांना मिळणारे यश. जगातील प्रत्येक पालकांना वाटते की माझ्या मुलाला यश मिळावे, तो सर्वोत्कृष्ट बनावा, प्रत्येक प्रांतात त्याला उच्चतम शिखर गाठता आले पाहिजे. असं वाटणं स्वाभाविकच आहे आणि हे शक्यही आहे. प्रत्येक पाल्यांना यश मिळण्याची क्षमता असतेच असते. फक्त ती क्षमता ओळखून त्यावर दिशा देणे हे आवश्यक आहे आणि ही दिशा देण्यासाठीच पालकांची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे. तुमच्या मुलांमध्ये यश मिळवणे आवश्यक आहे की यशस्वी होण्यासाठी लागणारी गुणवत्ता त्याच्यात विकसित होणे आवश्यक आहे, असा प्रश्न कोणत्याही पालकांना विचारला तर लगेच उत्तर येते की मुलांमध्ये गुणवत्ता विकसित होणे हे आवश्यक आहे. हे उत्तर बरोबर आहे. मुलांमध्ये गुणवत्ता आली की त्यामागे यश आपोआपच येणारच. अनेक वेळेस गुणवत्ता कमी अधिक असतानाही अनेकांना यश मिळून जाते. यश मिळणे हे महत्त्वाचे नाही, महत्त्वाचे आहे मिळालेल्या यशांवर कायम टिकून राहणे. मिळालेल्या यशावर टिकून राहून त्यांच्या पुढील ध्येय पादत्राण करण्याची क्षमता स्वतःमध्ये विकसित करणे. त्यासाठीच मुलांची सर्वांगीण विकास होणे आवश्यक आवश्यक असते. मग प्रश्न येतो की मुलांना यश मिळवण्यासाठी त्यांच्यात काही गुणवत्ता असायला हवी, त्यांच्यात कोणते गुण असायला हवे, असा प्रश्न अनेक गुणांची यादी समोर ठेवली जाते. काही पालक म्हणतात की मुलांची बुद्धी कुशाग्र असायला हवी. काही म्हणतात त्यांची आकलन शक्ती उत्तम आवश्यक हवी, ती जे काही बोलतील ते विचार करून बोलायला पाहिजे, त्याचे आणि विनयशील असायला पाहिजे. एक ना अनेक अशा अनेक गुणांची यादीच पालकांकडून यायला लागते. मुलांमध्ये वरील गुण असणे आणायचे असतील तर त्याकरताच मुलांचा सर्वांगीण विकास होणे आवश्यक आहे. सर्वांगीण विकास म्हणजे शारीरिक, मानसिक, सामाजिक, भावनिक, बौद्धिक, शैक्षणिक असा विकास. जेव्हा मुलांची सर्वांगीण विकास झालेला असतो त्यावेळेस त्याच्यामध्येच गुणवत्ता आपोआपच प्रगट व्हायला लागते. अनुवांशिकतेचे महत्त्व. मुलांमधील गुणवत्ता, त्यांना मिळणारे यश हे कशावर अवलंबून आहे असा प्रश्न पडणे स्वाभाविकच आहे. यावर जगात साधारणपणे दोन प्रवाह आढळतात. एक प्रवाह म्हणतो की मुलांना मिळणारे यश हे त्याच्या अनुवांशिकतेवर अवलंबून आहे. आई वडिलांकडून अनुवांशिकतेचे गुण कसे येतात यावर मुलांची वाढ, त्यांचे बोलणे वागणे, त्यांची बुद्धी चालते. तर दुसरा प्रवाह म्हणतो मुलांना मिळणारे यश हे त्यांना मिळणाऱ्या संस्कारावर अवलंबून आहे. असे संस्कार असतात, जसं घरचं वातावरण असतं तशीच मुलं घडतात. या दोन्ही बाबींवर कित्येक जण गोंधळलेले दिसतात. यात आपण कशाला महत्त्व द्यायचे हा प्रश्न कित्येकांना सतावत असतो. कानमंत्र आई बाबांसाठी हा कार्यक्रम घेताना एका भरगच्च सभागृहामध्ये पालकांना मी प्रश्न विचारला, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मुलांना मिळणारे यश, त्यांची गुणवत्ता यामध्ये काय महत्त्वाचे आहे? आई बाबांकडून मुलांकडे येणारे अनुवांशिक गुण महत्त्वाचे की मुलांवर होणारे संस्कार महत्त्वाचे? या प्रश्नाचे चार प्रकारची उत्तरं आली. अनुवांशिक गुण किती लोकांना महत्त्वाचे वाटतात असं विचारल्यावर सर्वसाधारण दहा पंधरा टक्के लोकांनी हात वर केला. किती लोकांनी संस्कार महत्त्वाचे वाटतात असा प्रश्न विचारल्यावर पन्नास टक्केपेक्षाही जास्त लोकांनी हात वर केला. दोन्ही महत्त्वाचे असे विचारताच जवळजवळ चाळीस पन्नास टक्के लोकांनी हात वर केला. त्याचबरोबर दहा टक्के पालक माहीत नाही असं म्हण असे म्हणणारेही होते. एक जण पटकन उठून सगळ्यांसमोर म्हणाले, अहो, आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार? जेव्हा अशी अनेक मतं येतात तेव्हा हा विषय समजून घेणे महत्त्वाचे ठरतं. खूप वेळेस अशा विषयातील गैरसमजही जास्त आढळतात. चला तर मग आधी आपण हा विषय समजून घेऊया की आपल्या मुलांच्या वाढीमध्ये, त्यांच्या गुणांमध्ये, त्यांच्या यशांमध्ये अनुवांशिकतेचे महत्त्व उत्तम की संस्काराचे महत्त्व जास्त. पुढील उदाहरणावरून हा विषय समजण्यास अधिक मदत करेल. शास्त्रज्ञ की श्वापद. एक तरुण शास्त्रज्ञ जोडपं होतं. तरुण शास्त्रज्ञ अतिशय बुद्धिमान, चांगल्या गुणांनी तो पदवीधर झालेला होता. नंतर संशोधन करत त्याने डॉक्टर मिळवली. स्वतःच्या क्षेत्रात त्याचं नाव कमावलं होतं. त्याची पत्नीही मुत्सद्दी संस्कार असलेल्या शासन अतिशय बुद्धिमान होती. तर तीही पदवीधर, तीही संशोधन कार्य सुरू होतं. दोघांचं नुकतंच लग्न झालं होतं. लग्नानंतर दोघांना एकच काम मिळालं. दोघांच्या आवडीचा प्रोजेक्ट मिळाला. पण त्यासाठी अट होती की त्यांना तीन वर्ष जंगलात जाऊन राहायचं होतं. तिथे राहून संशोधन काम करायचं होतं. त्यांची जंगलात राहण्याची चांगली सोय केली होती. काही दिवसातच त्यांची पत्नी गरोदर राहिली आणि तिथेच जंगलात प्रोजेक्टवर काम करता करता तिने आपल्या बाळाला जन्म दिला. मुलगा झाला. सगळीकडे अगदी आनंद झाला. जंगलात राहून बाळंतपण केलं. शहरात शहरातून आलेले डॉक्टर परत गेले. सुनी परत गेल्या. बाळ हळूहळू मोठे व्हायला लागले. ते आठ नऊ महिन्याचे झाल्यावर घडू नये अशा घटना घडतील. ते सगळं अचानक कुठेतरी नाहीसं झालं. जंगलात कुठेतरी हरवलं. जंगलात बाळाचा शोध घेण्यास सर्वांना सुरुवात केली. शोध घेऊनही बाळ कुठे सापडेना. बघता बघता पूर्ण दिवस गेला, दुसरा दिवस गेला, पण बाळाचा तपास लागला नव्हता. अजून काही लोक बोलावली गेली. शोध मोहीम सर्व दिशांनी सुरू झाली. आठ दहा दिवसांनी सुद्धा शोध मोहीमला यश मिळाले नव्हते. एवढं मोठं जंगल हुडकायला त्यांना बाळाचा सामसूमही लागला नव्हता. शेवटी अतिशय जड अंतःकरणाने शोध मोहीम थांबवली गेली. हे बाळ सापडणं शक्य नव्हतं, कारण हरवल्यानंतर ते बाळ लगेचच एका लांडग्याच्या कुटुंबाला सापडलं होतं. कुटुंब सगळ्यांनाच असतं. माणसाचं असतं, सिंहाचं असतं, हस्तीचं असतं, तसेच या लांडग्याचं पण एक कुटुंब होतं. या लांडग्याच्या कुटुंबामध्ये शास्त्रज्ञाचं बाळ मोठं व्हायला लागलं. आता प्रश्न येतो की हे बाळ जेव्हा मोठं होईल तेव्हा ते कसे वागेल? माणसासारखं वागेल की लांडग्यासारखं वागेल? हे बाळ एक शास्त्रज्ञ म्हणून नावारूपाला येईल की प्राण्यासारखं वागेल? या काळाचं शास्त्रज्ञासारखं वागणं अशक्यच आहे. ते लांडग्यासारखंच वागेल, कारण त्याच्यावर संस्कार लांडग्याचेच झालेले. त्याला जे वातावरण मिळेल ते लांडग्याच्या कुटुंबातच मिळालं. लांडग्याच्या पिल्लांबरोबरच ते वाढलं. लांडग्यासारख्या सवयी त्याच्या मनावर ठसल्या, त्यामुळे ते लांडग्यासारखेच वागणार. चुकून या बाळाला जर कोणी माणूस भेटला आणि त्या माणसाने त्याला माणसात आणलं व समजावून सांगितलं की तू माणूस आहेस, लांडगा नाहीस, तू दोन पायावर चालू शकतोस, हाताने काम करू शकतोस, बोलू शकतोस, तर हा लिहायला शिकेल, कदाचित बोलायलाही शिकेल, पण शास्त्रज्ञ होण्याची शक्यता ही फार कमी आहे, जवळपास नाहीच. बीज शास्त्रज्ञाचं असलं तरी संस्कार लांडग्याचे झाले असल्याने त्याचं वागणं हे लांडग्यासारखं असणार. याचा अर्थच संस्कारांना जास्त महत्त्व आहे, अनुवांशिक गुणांनाच अधिक महत्त्व आहे असे म्हणतील. कित्येक वेळेस तुकाराम महाराजांनाही संदर्भ देतात. तुकाराम महाराजांनीच म्हटलं आहे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. तुम्ही शेतात कोणते बीज पेरता त्यावर येणाऱ्या पिकाची गुणवत्ता अवलंबून असते. बीज जितकं चांगलं तितकं येणारं फळ चांगलं. आपल्या मुलाचंही असंच नाही का? आई वडिलांमध्ये जे गुण असतात तेच त्याच्यामध्येही येतात. एखादा घोडा रेसमध्ये पळण्याआधी त्याच्या मागील पिढ्यांच्या चौकशी होते. त्याची आई कुठली आहे, वडील कुठे आहेत याची नोंद ठेवली जाते. एखाद्या कुत्र्याची क्षमता तो कुठल्या जातीचा आहे यावरून ठरवली जाते. त्याची आई कोण आहे, वडील कोण आहे, अशा प्रकारे मागील पिढ्यांची नोंद ठेवली जाते.
एखादी गाय कोणत्या जातीची आहे याला खूप महत्त्वाचं असतं. याचा अर्थ तिच्यातील अनुवांशिकता कुठल्या आईकडून कुठल्या वडिलांकडून आलेली आहे यावरून ती किती दूध देणार आहे हे ठरवलं जातं आणि हे बरोबरही आहे. जीन्सद्वारे, अनुवांशिकताद्वारे आईवडिलांकडून मुलांकडे काही गोष्टी नक्की जातात. शारीरिक गुणधर्म नक्की जातात. आपण नेहमी बघतो की वडिलांची अगर आईची उंची जास्त असते तो मुलांचीही उंची जास्त असते. आईचे केस कुरळे असतील तर मुलांचेही केस कुरळे होतात. आईला चष्मा असेल तर कित्येक वेळेला मुलांनाही चष्मा लागतो. जसा आईचा रंग अथवा वडिलांचा रंग असतो तसाच रंग मुलांकडेही येतो. कित्येक वेळेस आई वडिलांपैकी एखाद्याला डायबिटीज असेल तर अनुवांशिकतेनुसार त्या गोष्टीही मुलांमध्ये ट्रान्सफर होतात. पण ज्यामुळे यश मिळतं, ज्यामुळे समाजात स्थान प्राप्त होतं, ते मन मात्र सर्वाकडे सारखं असतं. मेंदू सर्वांकडे सारखाच असतो. मुलांमध्ये मन, बुद्धी ही संस्कारामुळेच विकसित होते. तुकाराम महाराजांचे म्हणणे शंभर टक्के योग्य आहे. या वाक्याचा संदर्भ इथे असा लागतो की योग्य संस्काराचे बीज मुलांच्या मनावर पेरले तर त्यातून मिळणारे फळ ही चांगलीच असणार. तुम्हालाही जर तुमच्या मुलांकडून शारीरिक यश मिळवायचे असेल तर संदर्भ बदल. मुलांना जर बास्केटबॉल खेळणारा खेळाडू बनवायचं असेल तर त्यासाठी उंची जास्त असायला हवी. ही उंची आई वडिलांच्या जीन्समधूनच मिळते. एखाद्याला क्रिकेटपटू बनायचं असेल अथवा एखाद्याला ॲथलेट्स बनायचं असेल किंवा एखाद्याला बॉक्सर बनायचं असेल तर मात्र त्याची उंची इतकी असायलाच हवी. त्याची हाडे अशा प्रकारची असायला हवेत यासाठी त्याच्या आईवडिलांच्या अनुवांशिकतेला महत्त्व आहे, कारण तसेच गुण त्यांच्यात असणार. पण ज्याला आपण यश म्हणतो ते मिळवण्यासाठी साधारणपणे शरीरयष्टी पुरेशी असते, जी सर्वांकडेच असते. मन, बुद्धी याचा विकासच व्हावा लागतो आणि तो संस्कारानेच होतो. अशा अनेक उदाहरणे आहेत की आई वडील झोपडीत राहणारे असतात. आई कित्येक घरात घरकाम करत असते, धुनी भांडी करून ती पैसे कमवत असते. वडील कुठल्या तरी गॅरेजमध्ये मेहनतीचं काम करत असतात. दिवसभर काम करून संध्याकाळी दारू पिऊन येणारे वडील, चिडचिडणारे, ओरडणारे, भांडण करणारी आई. पण अशा कुटुंबातली मुलगी मात्र शाळेमध्ये पहिली आलेली मी पाहिलेली आहे. अशा कित्येक कुटुंबातील मुले शाळेमध्ये चमकतात, कॉलेजमध्ये चमकतात, अप्रतिम मार्क्स मिळवून चांगले पद भूषवतात आपण बघतो. अशी मुलं आपण अधिकारी, डॉक्टर झालेली बघतो. या उलट आई वडील शरीराने अतिशय सुदृढ, दिसायला गोरीपान, स्मार्ट, चांगल्या पदावर काम करणारी असतात, सुशिक्षित असतात, पदवीधर असतात, डॉक्टर आणि अधिकारी असतात. घरात सर्व सुखसोयी, पुरस्काराची रेलचेल असते. अशी काही कुटुंबाकडे पाहून सहजच विचार येतो, त्यांच्या घरात कसा काय रॉंग नंबर लागला. रॉंग नंबरचा अर्थ असा की कुटुंबाला मुलाचा विकास योग्य दिशेने झालेला असतोच असे नाही. अशा घरातील मुलं ही कित्येक वेळेस चुकीच्या दिशेने गेलेली दिसतात. त्यांना यश मिळालेलं नसतं. ती अभ्यासात मागे असतात, लोकांसमोर जात नाही, बोलत नाही. यामागचं कारण काय? असं होण्यामागे एकच कारण म्हणजे मुलांना मिळणारे संस्कार. संस्कार कसे दिले जातात हे जास्त महत्त्वाचे. संस्काराने मुले घडतात. मुलांच्या बुद्धीचा विकास, त्यांचा विचार करण्याची पद्धती, त्यांच्यासाठी गुणवत्ता या गोष्टी मुलांना मिळणाऱ्या संस्कारावर अवलंबून असतात. असे संस्कार फक्त आईवडीलच नाही तर शिक्षक, आजूबाजूचे वातावरण अशा अनेक गोष्टी करत असतात. अनुवांशिकता यात अजिबात महत्त्वाची नाही. माझ्या कार्यक्रमात हे मुद्दे मी ठासून सांगतो. संस्काराचे मुलांना घडवतात असे परत परत सांगून सुद्धा काही गमतीदार घटना घडतात. अशीच एक गमतीदार घटना कानमंत्र आई बाबांसाठी या कार्यक्रमात घडली. या कार्यक्रमात मध्यंतरीमध्ये अनेक लोक भेटायला येतात. एक बाई आपल्या मुलाला घेऊन मला मध्यघरात भेटायला आल्या होत्या. तुम्ही माझ्या मुलाला काही समजावून सांगाल का, असा प्रश्न विनंतीवजा उद्देशाने त्यांनी मला दिला. मी बाईकडे प्रश्नार्थक नजरेने बघितलं आणि म्हटलं, नक्कीच सांगूया, पण काय समजावून सांगायचं? माझा होकार गृहीत धरून बाईंनी भराभरा बोलायला सुरुवात केली. त्या म्हणाल्या, अहो याला काय करावं हे समजतच नाही. शाळेत सरांना किंवा घरात मी काही प्रश्न विचारला की हा मख्खासारखाच तोंड करून उभा राहतो, आ करून बघत बसतो, उत्तरच देत नाही. मुलांनी कसं भरभर बोलावं, भरभर सांगावं, आपल्या मनातल्या गोष्टी लोकांसमोर मांडाव्यात, पण हा नुसता आ करून बघत बसतो, बोलायचा नावच नाही. आता याचं कसं होईल हे तुम्हीच मला सांगा. तुम्ही तर काही समजावून सांगा. मी त्या मुलाकडे बघितलं. मुलगा कोरा चेहरा करून उभा होता. उजव्या पायाच्या नखाने खालचा सतरंजा कुरतडत होता. त्याच्या दोन्ही हाताच्या मुठी वळलेल्या होत्या. बघा बघा, आता पण कसा उभा आहे. तुम्ही त्याला काहीतरी सांगा. आईने पुन्हा तोंडाचा पट्टा सुरू केला. मी काही बोलणार एवढ्यातच त्याच म्हणाल्या, तुम्ही तरी काय करणार? याचाही त्यात काही दोष नाही. हे ऐकून मी चक्रावून बाईकडे बघितलं. बाईच्या चेहऱ्यावर त्या मुलाविषयी कळवळा होता. मला जरी हावसं वाटलं, पण नंतर त्यांनी असं काही बॉम्ब टाकला की मी उडालोच. त्या म्हणाल्या, त्याचा काही दोष नाही हो, अगदी आमच्या ह्यांच्यावरच गेलाय गेलाय. करायचं काय? मला हसावं की चिडावं की अजून काही बोलावं काहीच कळेना. त्या पुन्हा म्हणू लागल्या, अहो माझं लग्न झाल्यापासून पाहतो, हे कुणासमोरही गेले की मक्यासारखेच उभे राहतात, बोलायचं नाहीच कुणाशी. खरं तर माझीही अवस्था तशीच झाली होती, कारण बाई मला बोलायची संधीच देत नव्हत्या. मग प्रश्न पडला की अनुवांशिकतेमुळे या मुलाची अशी अवस्था झाली असेल की या बाईने मुलाला कधीच बोलू दिलं नसावं म्हणून अशी अवस्था झाली असेल. खरं तर हा विचार करण्यासारखाच, संशोधन करण्यासारखाच प्रश्न आहे. प्रथमदर्शी मला खात्री पटली की या मुलाला बोलल्यास घरचीच संधी दिली जात नसावी, तर बिचाऱ्या त्या नवऱ्याचं काय झालं असेल? आणि हेच संस्कार मुलावर कळत नकळत पडणारच. यात अनुवांशिकतेचा काहीच संबंध नाही. जसे संस्कार, जसे वातावरण, तशीच मुलं घडणार. म्हणून संस्काराचं महत्त्व सर्वात जास्त आहे. आपण काय बदलू शकतो? अनुवांशिकतेमुळे आलेले गुणधर्म आपण बदलू शकत नाही, पण संस्कार मात्र नक्की बदलू शकतो. योग्य संस्कारांनी मुलांनाच काय तर संपूर्ण कुटुंबालाही, संपूर्ण समाजालाही घडवणं शक्य आहे. हाच या पुस्तकाचा मुख्य उद्देश आहे. मुले मग ती कुठल्याही वयोगटातील असतील, कोणत्याही भागातील असतील, वेगवेगळ्या आर्थिक भौतिक परिस्थितीतील असतील, त्यांना त्यांच्या आयुष्यात यश मिळू शकतं. मुलांना विकसित होऊ शकतो, मुलं प्रगल्भ होऊ शकतात, सर्व ठिकाणी मुलं चमकू शकतात. यासाठी काय करायला हवे हेच आपण समजून घेऊ या. धन्यवाद. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कानमंत्र आई बाबांसाठी या पुस्तकाचे वाचन मी आज करणार आहे. प्रकरण पहिले.